हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वाद रेसिपीमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. महाशिवरात्र अगदी जवळ आलेली आहे आणि हा उपवास सकाळी आणि संध्याकाळी असतो, तर बऱ्याच वेळेला लोकांना शाबू जास्त आवडत नाही. तर तुम्ही या पद्धतीने शाबूचे पराठे आपण करणार आहोत. तर इथं मी 1 कप शाबू रात्रभर भिजत घातलेला आहे, कारण साबुदाणा हा पचायला खूप जड असतो, तर तो रात्रभर भिजवणं गरजेचं आहे. तर तो एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा आहे. लिंबू उपासाला चालतो, नसेल चालत, नाही वापरला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला शाबू वडे वगैरे खायचे नसतील तर तुम्ही या पद्धतीने पराठे करू शकता. तर एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची मी त्यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर एक मोठा बटाटा बारीक करून घालायचा आहे. तर छोटे असतील तर 2 घ्यायचे आहेत आणि हा खूप मोठा आहे त्यामुळे मी एकच बटाटा घेतलेला आहे आणि तो हातानेच मी बारीक करत आहे, कुस्करत आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही पराठे केले तर तुम्हाला शाबू पचायलाही सोपा जाईल, ऑइलीही नसणार आहे आणि सोबत तुम्हाला शाबू वडा खाल्ल्याचं फिलिंगसुद्धा येईल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर ओबडधोबड असं केलेलं शेंगदाण्याचं कूट घातले मी 2 ते 3 चमचे. अगदी सोपी रेसिपी आहे, फटाफट होते आणि खायलाही तितकीच ही टेस्टी लागते. आता आपण यामध्ये वरईचं पीठ मी घेतले, पण वरईचं पीठ आहे ती महाशिवरात्रीला चालत नाही, तर तुम्ही याच्याऐवजी राजगिऱ्याचं पीठ किंवा शाबू बारीक करून घातला तरीसुद्धा चालेल आणि नाही घातला तरीसुद्धा चालेल, फक्त क्रिस्प येण्यासाठी मी घातलेला आहे. आता हे सर्व हाताने व्यवस्थित प्रेशर देऊन आपण ज्या पद्धतीने पीठ मळतो त्या पद्धतीने याचा एक छानसा मी गोळा तयार करून घेते. आता आपला हे शाबूचा पराठ्याचा गोळा तयार झालेला आहे. आता पाणी थोडंसं घ्यायचं, हाताला पाणी लावायचं, त्याच्यातला एक मध्यम आकाराचा गोळा मी काढून घेते आणि गोल करून घ्यायचा आहे. तर हे पराठे खूप पातळ नाही करायचे आणि खूप जाडही नाही करायचे आपल्याला. आता जो हा गोळा आहे तो मी हातावरतीच थोडासा आधी पसरवून घेते हाताच्या मदतीने, बोटाच्या मदतीने, जेणेकरून मला तो तव्यावरती पसरवायला अगदी सोपं जाईल. तुम्ही स्क्रीनवर बघताय या पद्धतीने प्रोसेस करायची आहे. मी तवाही गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे आणि पेपरने, टिश्यू पेपरने आपण ते फक्त पुसून असं घेणार आहोत. जास्त ऑइली नाही बनवायचं आपल्याला, कारण उपासाचे मोस्टली पदार्थ असे असतात की ते तब्येत किंवा पोट बिघडण्याची दाट शक्यता असते. पोटावरती खूप असा भार येतो तुम्ही ज्यावेळेला उपासाचे खूप सारे पदार्थ खाता त्यावेळेला. आता हा जो गोळा आहे तो ठेवायचा आणि पाणी थोडंसं घ्यायचं आणि पाण्याच्या मदतीने आपण हा गोळा व्यवस्थित असा मध्यम थिकनेसवाला आपण करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने मी स्क्रीनवर दाखवते त्याच पद्धतीने गॅसची फ्लेम एकदम लो आहे, त्यामुळे तो पसरला जातो. जर गॅसची फ्लेम तुम्ही हाय ठेवली तर ते पसरलं जाणार नाही. आता हा जो पराठा आहे तो मध्यम गॅसवरती आपण छान असा दोन्हीकडून खरपूस भाजून घ्यायचा. आता ह्याच्यावरती मी एक झाकण ठेवते जेणेकरून हा जो पराठा आहे तो पटकन आपला भाजला जाईल. आणि आता आपण हा पलटी करूयात आणि दोन्ही साईडनी खरपूस असा भाजून घेऊ. पुन्हा मी झाकण ठेवलेलं आहे. आणखी एकदा आपण हा पलटी करून घेऊयात. पराठा व्यवस्थित मी भाजून घेतलेला आहे. गोल्डन ब्राऊन कलर त्याला आलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये हा काढून घेऊ आणि दह्यासोबत मस्त असा एन्जॉय करा साबुदाण्याचा पराठा आणि तुमचा उपवासही हेल्दी होईल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.